सह्याद्री नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित भिवंडी 33वी वार्षिक अधिमंडळाची बैठक मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाली. अत्यंत जिव्हाळ्याची, पसंतीची, हक्काची तालुक्यातील अग्रगण्य पतसंस्था म्हणून सह्याद्री पतसंस्थेची ओळख आहे. संपूर्ण ठाणे जिल्हा कार्यक्षेत्र असणारी सह्याद्री नागरी सहकारी पतसंस्थेची 33वी अधिमंडळाची वार्षिक बैठक 2025 मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाली. संस्थापक अध्यक्ष विश्वास काळमथळे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक संपन्न झाली. यावेळी उपाध्यक्ष डॉक्टर अरुण पाटील, संचालक देवराज म्हात्रे, संचालक प्रमोद पाटील, संचालक सुदाम भोईर, संचालिका स्नेहा कारेकर, संचालिका सुरेखा जाधव, संचालक मोहन गायकवाड, संचालक चक्रधारी पाटील व मुख्य कार्यकारी अधिकारी संजय पाटील या सर्वांच्या विशेष उपस्थितीमध्ये सह्याद्री नागरी सहकारी पतसंस्थेची 33वी अधिमंडळाची वार्षिक बैठक संपन्न झाली. यावेळी सर्व मान्यवर, सभासद, ठेवीदार, पाहुणेवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वांचे स्वागत सन्मान सह्याद्री पतसंस्थेच्या वतीने करण्यात आले. त्यासोबतच सह्याद्री पतसंस्थेने गेली अनेक वर्षापासून सर्व सभासद ठेवीदारांचे विश्वासार्हता कमावली आहे आणि त्या अनुषंगाने सह्याद्री पतसंस्थेचे लावलेले इवलेसे रोपटे आता वटवृक्षात रूपांतर झाले आहे. त्यामुळे यंदाची 33वी अधिमंडळाची वार्षिक बैठक मोठ्या जल्लोषामध्ये संपन्न झाली. उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत सन्मान करण्यात आले व उपस्थितांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले आहे.
तर आज हा एवढा मोठा आपण जो काही म्हणजे जगन्नाथाचा रथ ओढलेला आहे, भविष्यात आपल्या पश्चात हा रथ ओढणारी माणसं तयार करायला पाहिजेत, ती माणसं निर्माण व्हायला पाहिजेत. आणि म्हणून प्रत्येकाने एकमेकाच्याकडनं काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा. एकमेकाच्याबद्दल आपल्या मनामध्ये दुस्वास नसावा, विश्वास असावा. जर एकमेकाच्या मनामध्ये आपल्या मनामध्ये आपल्या त्याच्याबद्दल आपल्या मनामध्ये विश्वास असेल तरच तुमचा आणि आपला श्वास हा एकरूप होईल. आणि जेव्हा श्वास एकरूप होतो तेव्हा माणूस खूप पुढच्या म्हणजे प्रवासाच्या पलीकडे जातो. आणि म्हणून या सगळ्यामध्ये एकमेकावरचा विश्वास ही फार मोठी गोष्ट आहे. आपल्यासोबत आपल्याबरोबर अनेक पतसंस्था निर्माण झाल्या, परंतु तिथे म्हणजे कर्तृत्ववान माणसाला काहीतरी मिळायला पाहिजे, त्याला पुढे नेता आला पाहिजे, त्याची आपण सोबत केली पाहिजे, संगत केली पाहिजे, असं काही ठिकाणी घडलं नाही. काही ठिकाणी आडनावांवर अध्यक्षपद द्यायचे ठरले, काही ठिकाणी आळीवर अध्यक्षपद द्यायचे ठरले. चांगल्या संस्था की ज्या सह्याद्रीच्या बरोबरीने चालत होत्या, पण आज त्यांची परिस्थिती म्हणजे वाईट झालेली आहे. आणि ही सहकार्याच्या दृष्टीने अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. एखादी संस्था नवीन निर्माण झाली की मला आनंद होतो, त्या संस्थेच्या उद्घाटनाला किंवा कशाला मला नाही बोलवलं तरी पण मी मनामध्ये सुखावतो ती संस्था भले जास्त नाही, एक 5-50 लाखाचा जरी व्यवहार केला तर तेवढी लोक आपल्या रांगेतनं कमी होतील, तिकडे जातील. कारण आपल्याकडे जी रांग आहे ती रांग कमी होतच नाही.
म्हणजे आज तुमची वार्षिक साधारण सभा असल्यामुळे आज या सभेत बोलण्याचा अधिकार फक्त सभासदांना असतो. त्याचं कारण असं आहे, मी सुद्धा एक पतसंस्था चालवतो. आज या कोकण विभागीय पतसंस्था जे फेडरेशन आहे त्या फेडरेशनचा अध्यक्ष म्हणून मी काम करतो. 364 दिवस आम्ही काम करत असतो आणि 365वा हा दिवस तुमचा असतो. त्यामुळं या सभेमध्ये मगाशी थळे साहेब मला बोलले की अनेक लोकांना आम्ही कर्ज दिले, काही लोकांना डिपॉझिट दिलेले आहे, डिपॉझिट ठेवून घेतलेले आहे, त्यांना काही वेळ प्रसंगानुसार त्यांना जी कर्ज उभारणी करून दिलेली आहे ते तरी निदान किमान हे लोक या सभेला हजर राहायला पाहिजे अशी त्यांची अपेक्षा आहे. आणि मग उपस्थिती कमी दिसली की संचालक मंडळाला असं वाटतं की बाबा आज उपस्थिती कमी आहे. म्हणून थळे साहेब मी तुम्हाला सांगू इच्छितो, याचा अर्थ मी उलटा घेतलेला आहे. ज्या वेळेला सभासदांची उपस्थिती कमी असते, हा माझ्या परीने घेतलेला मी अर्थ आहे बरं का, की तुम्ही जो काय वर्षभर कारभार केला त्या कारभारावर किंवा तुम्ही जो ताळेबंद पत्रक ठेवलेला, हिशोब पत्रक ठेवलेलं, त्याच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे आणि आम्हाला सभेला हजर राहायची काही आवश्यकता नाही, असा मी घेतलेला त्याचा अर्थ आहे.
2 दिनांक 1 एप्रिल 2024 ते दिनांक 31 मार्च 2025 अखेरीस संचालक मंडळाने सादर केलेला अहवाल व आर्थिक पत्रके कृपया आपणास दिलेला अहवाल पान नंबर 3 वर पहा. सभासद अहवाल वर्षाच्या सुरुवातीस एकूण सभासद संख्या 9336 एवढी होती. अहवाल सालात सभासद संख्येत 652ने वाढ झाली असून 129 सभासदांनी राजीनामा दिल्याने वर्षाअखेरीस एकूण सभासदांची संख्या 9859 एवढी झाली आहे. वसूल भागभांडवल. अहवाल वर्षाच्या सुरुवातीस संस्थेचे भागभांडवल 7,75,69,200 एवढे होते. ते वर्षाअखेरीस 8,14,91,200 एवढे झाले आहे. म्हणजे अहवाल वर्षात 39,22,000 एवढे वसूल भागभांडवल वाढ झाली आहे. राखीव निधी. मागील वर्षी संस्थेच्या राखीव निधीत रक्कम 2,95,67,388 एवढी होती. अहवाल सालात 39,22,772ने वाढ होऊन वर्षाअखेरीस राखीव निधीची एकूण रक्कम 3,34,90,160 एवढे झाले आहे. इमारत निधी. मागील वर्षी संस्थेच्या इमारत निधीची रक्कम 4,22,17,804 एवढी होती. त्यात 35,47,403ने वाढ होऊन वर्षाअखेरीस इमारत निधीची एकूण रक्कम 4,57,65,207 एवढी झाली आहे.
सभागृह ओसवाल हायस्कूल, अंजूरफाटा, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे या ठिकाणी भरले असता सभेसाठी उपस्थित सह्या करणारे सभासद हजर होते.
माननीय अध्यक्ष साहेबांच्या परवानगीने पुढील इतिवृत्त वाचन करत आहे. विषय क्रमांक पहिला, मागील सभेचे इतिवृत्त वाचन कायम करणे. ठराव क्रमांक पहिला, मागील सर्वसाधारण सभेचे इतिवृत्त श्री केतन रमेश पुण्यार्थी यांनी वाचून दाखवले. ठरल्याप्रमाणे ते बरोबर लिहिले असल्याने त्यास हात वर करून सर्वानुमते मंजूर करून कायम केले. सूचक श्री भूषण नंदकुमार मध्ये, अनुमोदक श्री सुनील गोपीचंद माली. ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 2, दिनांक 1/4/2023 ते दिनांक 31/3/2024 अखेर संचालक मंडळाने सादर केलेला अहवाल व आर्थिक पत्रके वाचून स्वीकृत करणे. ठराव क्रमांक 2, सन 2023-24 अखेर आर्थिक पत्रके व अहवाल संचालक मंडळाच्या वतीने कर्ज विभाग अधिकारी श्री योगेश सीताराम म्हात्रे यांनी वाचून दाखवले.